नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आमचा झाला आहे आज माशाचा कालवण बनवायचा, ते आहे गावठी पद्धतीनं. तर मंडळी, तुम्ही आहे ना व्हिडिओ पाहत राहा कसा माशाचा कालवण होत आहे. मंडळी, आज आहे ना त्या पोरांनी घेऊन ठेवला आहे मासा. दाखव रे काढून, हे पिलू काढून दाखव. ह्या पा मित्रांनो, ह्या पा केवढा मोठा मासा आहे. कमीत कमी याचा वजन कमी कमी अर्धा किलोच्या पुढे येणार आहे.
हा.
किती किलोचा घेतला आहे रे?
अर्धा किलोचा थोडा पुढं 20 रुपये जास्त.
हां हां, म्हणजे बराच मोठा मासा आहे. बा सिलापी आहे बरं काय, आंबी धरणाची सिलापी. ती गाडी येते काय, तर त्या गाडीमधूनच गेले हा मासा. तर मित्रांनो, आज आहे ना अशी मस्त कालवण करायचे माशाचा, सिलापीचा कालवण मस्त होत आहे. तर व्हिडिओ बघत राहा. आता त्या माशाला कापायला लागल, तोडायला लागल, साफसफाई ते नाही एवढे दाखवणार मित्रांनो, पण मग मसाला कोणता वापरायचं, काय काय कसा करायचा त्या तुम्हाला सगळा दाखवेल. तर मित्रांनो, ह्या पायी आहे ना पिलूच्या मम्मीचा चाला येईल मासा साफ करायचा. ह्या पा चमक्या काढून टाकल्या, ते सुरींना कट करून त्या काटा बिटा काढी सुटले. तर तिची साफसफाई होते, कटिंग होते, तोपर्यंत आपण आहे ना मसाला बघ. ह्या पा मसाल्यामध्ये इडं घेतलं 2 कांदं भुजून, चुलीमध्ये भुजून घेतलं ते, आणि हे लसूण घेतलं, ह्या लसूण आहे, आणि ह्या मिरच्या घेतल्या ते, कोथिंबीर आहे, आणि हे खोबऱ्याचे वाटे भुजून आणि मग हे असं बारीकला तुकडं करून घेतलं ते. बारीकला तुकडं का केलं ते, कारण पाटेवर नाही करायचा मसाला, मिक्सरमध्ये करायचं याच्यात. तर जर आपण वाटी अशी बारीक जर नाही केली आणि जशी डायरेक्ट मोठी टाकली तर मिक्सर जळून जाईल, त्यामुळे नाही का असा बारीक करायचा, म्हणजे मग मिक्सरवर लोड येत नाही. मसाला बारीक चांगलं बारीक बारीक होत आहे वाटण नाही का. तर मग पाहू अजून पुढं काय काय करतात ते, पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. पण मग माशांचा कालवण नाही एक नंबर होत आहे, फार पूर्ण दाखवतो आहे. तर मित्रांनो, ह्या पहा आता आहे नाही का गॅस पेटावला आहे आणि कसा कसा बनवत्या ते आपण फक्त व्हिडिओ करणार आहे. काय काय टाकतात आपण विचारून घेऊ. तर मित्रांनो, ह्या पहा इथं दुसरा मसाला गेले ते, हे कोणता मसाला गेले? ह्यो ही लाल मिरची आहे ना, आणि ही धना पावडर आहे ना, धना पावडर आहे ही, आणि हा एव्हरेस्ट मसाला आहे ना, हळद, आणि हा तो कांदा लसूण मसाला तोच ना, तो असा भारी लागतो खायला, कोरड्या खाला तरी तोच ना.
लाल तिखट, कांदा लसूण.
पहा मित्र, आता तेल टाकलाय, 2 चमचे तेल टाकलाय, 2 का 3. आणि आता या बाई मसाला टाकून घेतला. असा मसाला टाकून घे. मसाला जळून नाही जळून जायचं नाही तर. सो मिक्सरला बनवेल मसाला नाही का, म्हणजे ते कांदा लसूणची पेस्ट करेल ती आता टाकून दिली. ह्या बा असा तेलामध्ये परतून घ्यायचा चांगला चांगला असा लाल पिवसळ होईल तोपर्यंत. त्या मसाल्यामध्ये थोडा चिटकेल होता ना, त्याच्यात थोडा पाणी टाकून हलवून आणि मग तो मसाला त्याच्यात म्हणजे त्या पाणी त्याच्यात टाकायचे ना. आणि मग मासं कवा टाकायचं?
नंतर.
मासं नंतर टाकायचं का? आता ह्या पहा मित्रांनो, या दिला वतून आखा रस्सा तयार झाला बा थोडा थोडक्यात. ह्या बा रस्सा करून घेतला. आणि मग आता पाणी टाक, त्यात पाणी टाकला. आणि मग मासं कवा टाकायचे ते नंतर टाकायचेत ना मासं?
हम्म.
उकळीमध्ये टाकायच्यात का मासं?
हम्म.
असं आहे काय? म्हणजे आता ते उकळी येईल, त्या उकळीमध्ये मासं कट करेल, मासं सोडून द्यायचं, कारण आपल्याला मासे रस्सा करायचे चांगला ना,
थोडंच करायचं एवढंच.
म्हणजे एवढाच करायचे रस्सा, लय नाही. सगळं मसाला टाकून मीठ बीट टाकून आणि मग आता उकळी येईपर्यंत वाट पाहायला लागेल मित्रांनो. आणि मग उकळीमध्येच मासं सोडायला लागतील. मीठ टाकून झालं आता. आता उकळी येईपर्यंत थांबू आपण. हे पहा मित्रांनो, आता कसे उकळी आले आणि असा मस्त वास सुटलाय कालवणाचा ना, खरंच लय मस्त उकळी आले.
नंतर करायला सांगा.
आता काय करायचे पै टाक. आता मंडळी या कालवणामध्ये मासं सोडायचे, ते कापेल बरं का. तर मग ह्या पहा असं सोडायचं ते.
नाही उचलेलं.
आम्ही नाही का लय नाही बनवला कालवण, थोडाच बनवला आहे. तर पाहत राहा. हे पहा असं.
ते टाकते.
तर मित्रांनो ह्या पहा बाजरीच्या भाकरी करायच्या आधी. आणि असं पीठ मळून घ्यायचा. पीठ मळायचं काय तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही. आणि भाकर अशी बनवायची. ह्या इकडं चुली आहे, चुलीवरची भाकर म्हणजे एक नंबर भाकर. हे बा इकडं चूल पेटवले, ह्या तवा आहे आणि ह्या पा अशी भाकर बनवायची. आमच्याकडे मोठी भाकर बनवते, डायरेक्ट एकच मोठी बनवायची. एकीमध्ये डायरेक्ट आहे ना पोटच भरून जात आहे, एवढी मोठी भाकर. हे पा. तर मित्रांनो आहे ना बराच टाईम झाला कालवाना गाद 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 वाज सुटलाय, कितीच लाय पळतो बरं उचकून चटका बसला रे. ह्या पहा मित्रांनो, एकच नंबर वासलं, एक नंबर आलाय. तरी पहा पीसही दिसतं थोडं थोडं, पण मग आता झाकून ठेवू, मग पाहू नंतर. ह्या पहा मित्रांनो, अशी डाराला भाकर लावायची म्हणजे ती चांगली खरपूस बुजते आणि खायला एकदम गोड लागते. असे आमच्याकडे त्याला डार म्हणतात ते, तुमच्या काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा.
तापलाय लय.
म्हणजे असे वरून पाणी लावला का मग पापड तयार होत आहे ना. तरी म्हणला भाकर काय ना फुगत आहे. बरोबर भाकर खायला गोड लागत आहे बरं का, फुगेल म्हणजे असे चांगलं भुजत आहे, पापड तयार होते. आता आहे ना मंडळी, आता एवढी भाकर भुजली का लगेच जेवायच बसायचे. लय भूक लागली, भूक लागली म्हणजे आता कालवा नाही पण मलाच भूक लागले. <laughs> सगळी भूक लागली. पिलूला उठव रं, झोपला का काय? माशाचं कालवण खायला उठव. आणि इथं भात घालून ठेवले हे बा, भात हे बा इंद्रायणीचा भात घालेला आज मस्त. पा मस्त कालवण झाला आहे ना. पहा तरी ह्या बा पीस दिसतं ते. आज मात्र खायला मजा येणार आहे. सगळे ती वाढून घे, मग आपण आहे ना सगळे संघात जेवू. मित्रांनो आता वाढायचं काम चालू आहे. मलाच दिला नाही यांनी कोण देईल.
तर मित्रांनो, आहे ना, ह्या पा, आम्हाला असा वाडाचं काम चालू आहे. आणि तुम्ही म्हणशाल वाडीत आहे कोण, परत म्हणशाल व्हिडिओमध्ये फोटो दाखवला नाही, हिचा फोटो दाखवतो. ह्या पा, ईश्वरची मम्मी वाडा आहे. स्वयंपाक तिनाच केला आहे बरं का. मगाशी व्हिडिओमध्ये फोटो आलाय का नाही, पण मग आता व्हिडिओमध्ये तिला घेतो, म्हणजे मग नाही तर परत म्हणशाल व्हिडिओमध्ये घेतला नाही ह्या. तर मित्रांनो, आता आहे ना व्हिडिओ करीतो बंद आणि आता जरा माशाच्या कालवणात लायतो तडाखा. हा गावठी गावठी कालवण म्हणजे मग जरा पळतो कसा झालाय. पिलू, कसं आहे रे, चांगलं झालाय का कालवण? लय भारी झालाय का खरंच? बरं. हात एक कर बरं, मला बघू दे. भाकर चोरले काय डायरेक्ट? चांगलं झालं रे कालवण. मग रसा घे ना, रसा चांगला आहे ना?
थोडा दे रस्सा मला.
रसा द्या रे याला. आणि तिकडे नाही का, हे पा, ईश्वरच्या मम्मीने पुरा भाकर चोरून पुरा रपाटा दिला ठेवून मकर का सुटले. आणि माझ्या पिलूचा त्याला असते असते. तर मित्रांनो, आजचा आमचा माशाचा कालवण, भात, भाकरी मस्त पार पोट भरेपर्यंत जेवलो. तर मित्रांनो, <clears throat> व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नाही का लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकला बघत असेल तर फेसबुकला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलवर जर बघत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.